नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावचा SSC मार्चचा 2025चा निकाल 88.80%. उदगाव एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावचा SSC March 2025चा निकाल 88.80% लागला असून 125पैकी 111 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विशेष प्रावीण्य 17, प्रथम श्रेणी 35, द्वितीय श्रेणी 45 व पास श्रेणी 14 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. प्रशालेतील गुणानुक्रमे प्रथम तीन क्रमांक याप्रमाणे आहेत. कुमारी सई शिवाजी बंडगर 89.7%, कुमारी साक्षी सचिन सासने 88.80%, कुमारी अनुष्का विशाल शिंदे 88.40%. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्था, मुख्याध्यापक, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यांचं अनमोल सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.